मंडळी, जगात काही घटना अशा घडतात की क्षणात संपूर्ण जग हादरून जातं. कालच गुजरातमधील अहमदाबादमध्ये एक भीषण विमान दुर्घटना घडली. टेकऑफ केल्यानंतर अवघ्या तीस सेकंदात Boeing seven eight seven dash eight हे ड्रीमलायनर जमिनीवर आदळलं. दोनशे बेचाळीस प्रवाशांनी भरलेलं हे विमान काही क्षणातच आगीच्या भक्ष्यस्थानी पडलं. मृतदेहांची राख रांगोळी उरली, पण त्या सर्व मृत्यूंच्या छायेतून एक चेहरा असा उगम पावला की त्याच्या कथेवर विश्वास ठेवणंही कठीण आहे. कारण ज्या दुर्घटनेत फक्त एक प्रवासी वाचला तो म्हणजे विश्वासकुमार रमेश बुचरवडा. हा अडतीस वर्षांचा ब्रिटिश नागरिक जणू मृत्यूच्या तोंडातून परत आला. हाच तो माणूस ज्याने संपूर्ण देशात आश्चर्याचा, भीतीचा आणि आशेचा धक्का दिला. कोण आहे विश्वासकुमार रमेश बुचरवडा? त्याने या अपघाताचं केलेलं विश्लेषण सांगणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, समोर साक्षात मृत्यू उभा असताना फक्त दैव बलवत्तर म्हणून वाचलो असं आपण अनेकांकडून ऐकत आलो आहोत, पण त्याचं साक्षात रूप दिसलं ते अहमदाबादच्या विमान अपघातात. तीस सेकंद, होय, फक्त तीस सेकंदात सगळं काही बदललं. एअर इंडियाचं विमान A I one seven one दुपारी एक वाजून एकोणचाळीस मिनिटांनी सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावरून उड्डाण करतं. हे विमान दोनशे तीस प्रवासी आणि बारा क्रू मेंबर्ससह भरलेलं असतं. उड्डाण झाल्यानंतर अवघ्या क्षणात फक्त सहाशे पंचवीस फूट उंचीवर असताना अचानक एक मोठा आवाज होतो आणि काही कळायच्या आतच विमान कोसळतं. हे विमान अहमदाबादमधील मेघाणीनगर या घनदाट लोकवस्तीच्या भागात धडकलं. विमान बी जे मेडिकल कॉलेजच्या वसतिगृहावर आदळलं आणि आगीच्या भडक्यात नष्ट झालं. मृतांची संख्या तब्बल दोनशे एक्केचाळीसवर पोहोचते. अनेकांच्या शरीराचे अवशेषही ओळखता येणारे नसतात. या सर्वांच्या मृत्यूच्या घटकेत विश्वासकुमार रमेश बुचरवडा हे एकमेव जीव वाचलेले प्रवासी ठरतात. अकरा ए या सीटवरती म्हणजेच एक्झिट दरवाजाच्या अगदी मागे ते बसले होते. आजूबाजूला आगीचा भडका, मृतदेह, उद्ध्वस्त विमान आणि धुराचे लोट. विश्वास कुमार यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं, आम्ही दीवला गेलो होतो आणि तिथून लंडनला परतत होतो. विमान उड्डाण झाल्यानंतर तीस सेकंदात जोरदार आवाज झाला. विमान थरथरलं आणि एकदम वादळलं. डोळे उघडले, पण आजूबाजूला फक्त मृतदेह. मी घाबरलो आणि पळायला सुरुवात केली. रमेश यांचं म्हणणं आहे की त्यांनी विमान कोसळण्याआधीच कदाचित आपत्कालीन दरवाजातून उडी मारली. विशेष म्हणजे त्यांच्या शरीरावर कुठल्याही भाजल्याचा किंवा जळण्याचा घाव नाही. विश्वास कुमार यांच्या छातीला, डोळ्यांना आणि पायांना मात्र गंभीर दुखापत झाली आहे, पण ते शुद्धीवर आहेत, बोलत आहेत आणि त्या भीषण घटनेचे साक्षीदार आहेत. ते सध्या अहमदाबादच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सामान्य वॉर्डमध्ये उपचार घेत आहेत. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांनी खुद्द हॉस्पिटलमध्ये जाऊन विश्वास कुमार यांची भेट घेतली. बचाव कार्याचे समन्वय आणि तपासासाठी त्यांनी नागरी विमान वाहतूक मंत्रालय, गृह मंत्रालय आणि गुजरात सरकारच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची उच्चस्तरीय बैठक बोलावली. रमेश यांचा मोठा भाऊ अजय कुमार हा देखील या विमानात होते.
मात्र त्यांचा अद्याप काही थांगपत्ता नाही. रमेश यांच्या थरथरत्या आवाजात एक विनंती होती, कृपया अजयला शोधा, मला मदत करा, बचाव कार्य सुरू आहे. या अपघातात गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी यांचंही दुर्दैवी निधन झालं. एक्केचाळीस जखमींवर उपचार सुरू आहेत. ज्यांच्यावर हे विमान कोसळलं होतं या दुर्घटनेत त्रेपन्न ब्रिटिश नागरिक, सात पोर्तुगीज, एक कॅनेडियन आणि एकशे एकोणसत्तर भारतीय होते. कॅप्टन सुमित सभरवाल आणि फर्स्ट ऑफिसर क्लाइव्ह कुंदर या दोघांनी विमानाची धुरा सांभाळली होती, अशी माहिती डी जी सी एने दिली आहे. अपघाताचं नेमकं कारण अजून स्पष्ट झालेलं नाही, पण हवाई नियंत्रणाशी संपर्क तुटण्याआधी अवघ्या काही सेकंदाचीच मुदत होती. एक विमान, दोनशे बेचाळीस जीव, एका सेकंदात उद्ध्वस्त झालेली स्वप्न आणि त्यातला रमेश हा एकमेव वाचलेला माणूस. खरंच त्याचं वाचणं म्हणजे नियतीची काहीतरी योजना म्हणावी लागेल. या घटनेने पुन्हा एकदा आपल्या सुरक्षिततेच्या पायाभूत गोष्टींकडे प्रश्नांकित केलं आहे. नियतीचं कोडं आजही अनुत्तरित आहे. पुन्हा भेटूया नव्या माहितीसह. तोपर्यंत पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.